हॉटेलवर जेवणासाठी थांबलेल्या फोटोग्राफरच्या चारचाकी गाडीच्या मागील बाजूची काच फोडून गाडीतील दोन कॅमेरे, लेन्स, फ्लॅश असा एकूण तीन लाख ब्याऐंशी हजार रुपयाचा ऐवज चोरून नेल्याची घटना शुक्रवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास आळेफाटा येथील एका हॉटेलसमोर घडली. याबाबत संतोष राजू गायकवाड, राहणार पारगाव शिंगवे, तालुका आंबेगाव यांनी आळेफाटा पोलीस ठाण्यात चोरीची तक्रार दाखल केली असून अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत आळेफाटा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पारगाव येथील फोटोग्राफी व्यावसायिक संतोष गायकवाड हे शुक्रवार दिनांक तेवीस रोजी रात्री मित्र ऋषिकेश दाते व गणेश राजगुरू यांना घेऊन नाशिक या ठिकाणी लग्नाच्या फोटोग्राफीची ऑर्डर करण्यासाठी गेले होते. ऑर्डर पूर्ण करून रात्रीच्या वेळी घरी येत असताना आळेफाटा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या पुणे नाशिक हायवे लगत एका हॉटेलसमोर जेवणासाठी थांबले. त्यावेळी त्यांनी त्यांची चारचाकी गाडी एम एच बारा जे यू एक्क्याण्णव पन्नास ही हॉटेलबाहेर लावली होती. ते जेवणासाठी हॉटेलमध्ये गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या गाडीची मागील बाजूची काच फोडून गाडीत असलेला दोन कॅमेरे, तीन लेन्स, एक फ्लॅश असा एकूण तीन लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. जेवण करून झाल्यावर संतोष गायकवाड व त्यांचे मित्र बाहेर आले असता त्यांना गाडीची काच फुटलेली दिसली. त्यांनी गाडीत पाहिले असता गाडीतील कॅमेरे, लेन्स, फ्लॅश चोरीला गेल्याचे दिसले. याबाबत संतोष गायकवाड यांनी शनिवारी आळेफाटा पोलीस ठाण्यात चोरीची तक्रार दिली असून आळेफाटा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून आळेफाटा पोलीस पुढील तपास करत आहे.